दाद्या.
काय रे?
माझं लग्न जमलं रे.
खरंच?
हा.
काय लय दिसत जमलं बा लग्न.
हा ना, लग्न जमलं माझं.
बैगन.
आणि त्यांना हुंड्यात काय काय मागू रे?
हुंड्यात होय?
हा?
काही ठरलं नाही का?
नाही ना.
बरं जाऊन दी. ते जर म्हणले का का आम्ही हुंड्यात दोन चाकी गाडी देतो, दोन चाकी नको मागू.
हा. हा. मग?
चार चाकाचे माग.
हा हा.
हा?
हा.
आणि ते जर म्हणले ना आता तुम्हाला कूलर देतो, कूलर नको मागू.
हा. मग?
येशी मागू डायरेक्ट घाला.
हा, येस येस.
हा?
गार गार चिल मस्त.
हा, आणि ते जर म्हणले का एखादी खोली देतो, खोली नको.
हा. मग?
बांगला बाग आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बंगला?
हा, मग बांगल्यात येशी लावायचा.
हा, मग ते पोरगी देतात, मग त्यांना एक काम करू का?
काय?
पोरीची आई पण मागू का मग?
खोपडी.